आणि करायचं म्हणजे कॉलेजेस बंद पाडायचे करेक्ट म्हणजे मग बहुजनांची मुलं जाणार कुठे शिकायला ज्याच्याकडे पैसे आहेत म्हणून मी जे वारंवार कुलगुरूंना म्हणतोय हा नवा वर्णाश्रम व्हायला लागलाय ज्याच्या खिशात पैसे तो ब्राह्मण होईल जे शिक्षण घेऊ शकणार नाही तो कुठल्याही वर्गाचा कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असू दे तो आपोआप मागे ढकलला जाईल ही परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे देशपांडे साहेब हे तुम्ही काय सांगताय किती भयानक आहे पण सर हे तुम्ही कुठल्याही प्राचार्याला विचारा फोन करून तो तुम्हाला हेच सांगेल फक्त म्हणेल सर माझं नाव सांगू नका तुम्ही हे माझ्या नावाने छापलं तरी मला चालणार आहे नाही पण मग हे मी लिहिलंय ते हिमनगावरच टोक आहे एक अहो हे अगदीच हिमनगावरच टोक आहे त्याच कारण नाही नाही आणि उलट काय झालंय या वेळेला आतापर्यंत दोन वेळेला भारतामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल आले पहिला पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कालावधीमध्ये आला आणि दुसरा त्यानंतरच्या कालावधीमध्ये राजीव गांधींनी ज्याला आय टी क्रांती म्हटलं त्यावेळेला आला आणि हा तिसरा बदल आलेला आहे आता हा तिसरा बदल जो आलेला आहे या बदलाचे दुष्परिणाम जे आता दिसायला लागलेले ते पुढच्या चार वर्षामध्ये ग्रामीण भागातली शिवाजी विद्यापीठासह मुंबई विद्यापीठापर्यंतची सर्व ग्रामीण भागातली कॉलेज बंद होणार आहेत वसंतराव आणि सगळ्यात मोठी गंमत अशी आहे हा आजपर्यंत लोकांना माहीत नसलेला मुद्दा आहे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी च्या दरम्यान ग्रँट देणं हळूहळू कमी व्हायला लागलं आणि दोन हजारला सगळ्यात शेवटचं कॉलेज ग्रँटीडेड झालं त्याच्या नंतर कोणालाही ग्रँट दिलेली नाही आजची परिस्थिती अशी आहे दोन हजार मध्ये जी माणसं नोकरीला लागलेली आहेत ती सगळी माणसं तीस वर्षांनी म्हणजे दोन हजार ला ला ती तीस एकतीस एकतीस बत्तीस या वर्षात निवृत्त होणार आहेत आता माझ्या शेजारचं पलूस कॉलेज आहे तुमच्या तिथलं के डब्ल्यू सी आहे तुमच्या तिथलं विलिंगन आहे आणि तुमचं मथुई गरवार आहे या तीन कॉलेजमध्ये निवृत्त झालेल्या प्राध्यापकांची एकही वेकन्सी भरलेली नाही सगळी माणसं वर काम करतात माझं म्हणणं आहे की हे सगळी इन्फ्रास्ट्रक्चर आहे मी सगळी एवढं उभा केलंय आपण एवढं असं हो, बघितलं हो, हो, अगदी ते स्ट्रेंथन करायला पाहिजे किंवा त्याला बळ दिलं पाहिजे बरोबर आहे ना त्याला बळ द्यायच्या विचारातच नाहीये शासन तर हे बळ ऐवजी हे सगळंच बंद पाडायच्या शिक्षणावर खर्च होणारे साडेचार टक्के जे बजेटरी प्रोव्हिजन मधले पैसे आहेत त्यातले मॅक्सिमम पैसे यांना हवे तसे वापरायला मिळावेत यासाठी पुढच्या दोन वर्षामध्ये माणसं लाखभर वर निवृत्त झाली तर ऑटोमॅटिक उरणारा सगळा पैसा या लोकांच्या हातामध्ये राहणार आहे आणि प्रत्येक वेळेला आता अजितदादा या पक्षात असू दे त्या पक्षात असू दे प्रत्येक वेळेला अजितदादांकडे फायनान्स होतं अजितदादांनी आज डिक्लेअर करायचं महाविद्यालयीन शिक्षणातल्या त्रेचाळीसशे जागा भरायला मंत्रिमंडळांनी परवानगी दिली दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या सोसायटीमध्ये एक भिंत नऊ इंचाची मध्ये पलीकडे राहणारा सुनील काटे म्हणून कार्यकर्ता आहे जो पूर्वी बारामतीचा अ नगराध्यक्ष होता तो सुनील काटे दुसऱ्या दिवशी त्याला स्टे घेतो आतापर्यंत उच्च शिक्षणातल्या जागा सहा वेळेला जाहीर झाल्या सहा वेळेला सुनील काटेंनी त्याला स्टे घेतलेला आहे एकही जागा भरली गेलेली नाही स्टे घेणारा ना ना माणूस पण ठरलेला आहे हा अशी परिस्थिती मग माझं काय म्हणणं आहे मेडिकल आणि अभियांत्रिकी हो म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेज हो ही दोन आणि होमियोपॅथी आणि काय डेंटिल बरोबर बरोबर किंवा फार्मास्युटी मेडिकल वर्गातली सगळे एक दहा पंधरा ब्रँचेस हा आणि हे आपलं फार्मास्युटिकल्स बरोबर हे वगैरे हे चार कोर्सेस सोडले हो अभ्यासक्रम सोडले तर बाकीच्या सर्व उच्च शिक्षणाचं काय मग आपल्याला अर्थशास्त्रज्ञ नकोच समाजशास्त्रज्ञ नकोत जगातली बरोबर पर पर परिस्थिती यापेक्षा उलटी आहे वसंतराव सर्व ठिकाणी आर्टच्या शिक्षणाला अतिशय उत्तम दिवस आहेत फक्त आपल्या देशात नाहीये हा अर्थात त्याचा अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की आपल्याकडं ज्याला मायन्यूट लेवलचा रिसर्च म्हणतो आपण सोशल सायन्सेस मधला तो होत नाहीये दुसरी महत्वाची गोष्ट जातीविषयक संशोधन कुणीही करायला गेला की तो आधी कुठल्या जातीचा आहे बघून त्याच्यावरती टिकावायला सुरुवात होती त्यामुळे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक संशोधनच त्या जातीच्या बघा ना इरावती कर्वेनी पंचवीस वर्ष संशोधन करून जातीवरच पहिलं वाक्य लिहिलं जी जात नाही ती जात हे पहिलं वाक्य इरावती कर्वेच्या केसेस मधलं आहे तर ही परिस्थिती आपण बघितली तर आजची स्थिती पुढच्या पाच वर्षानंतर ज्या मुलांना काही लिहिता येत नाही काहीही होत नाही अशी मुलं तयार होणार आहेत सर माझ्याकडे अकॅडमी झाली बारावीला माझ्याकडे माझ्या ज्युनियर कॉलेजला जे लोक बारावीला बसणार आहेत त्यांची संख्या आहे एकशे अठरा अमंग दॅट वन हंड्रेड एटीन स्टुडंट एटी स्टुडंट एट झिरो स्टुडंट हॅव टेकन ऍडमिशन इन दॅट अकॅडमी आता उरलेले हे चाळीस आहेत ते चाळीस लोक हे खऱ्या अर्थाने यातल्या कुठल्या शिक्षणात न बसू शकणार आहे पण कोविडमुळे झालेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन सत्तर ऐंशी नव्वद टक्के घेऊन उत्तीर्ण झालेले बट दे कॅनॉट राईट ए सिंगल पॅराग्राफ इन मराठी पोयला मुलं आली की पहिल्यांदा मी त्यांच्याकडनं एक पान देऊन त्यांना प्रत्येकाला सांगतो तुमच्या घरचा नंबर तुमचं स्वतःच नाव आई वडिलांचं नाव पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर आई वडिलांचे मोबाईल नंबर घ्या एकही विद्यार्थ्यांनी चार मोबाईल नंबर लिहिताना कुठं आठ आकडे लिहिलेत कुठं नऊ लिहिलेत स्वतःच तेवढं पाठ असल्यामुळे दहाकडे लिहिलेलं आहे ही जर परिस्थिती बघितली तर हे खूप गंभीर आहे आणि यातनं महाराष्ट्र आणि बिहार यात फार फरक उरणार नाही किंवा बीडची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण सर्वत्र व्हायला खूप दिवस लागणार नाहीत आणि आता निवडून आले ते आहेत सगळे सगळे प्रत्येकच तो माणूस कराडची आई परवा दिवशी झालेला तो सगळा हे बघितल्यानंतर छगन भुजबळांनी असं सांगितलं होतं माझ्या आजीने मला संपत्ती दिली त्यावेळेला त्यांना मजेने अरविंद गोखलेंनी विचारलं होतं तुझी आजी म्हणजे काय एलिझाबेथ हीच परिस्थिती आज हो ना हीच परिस्थिती आज आहे <laughs> कोण <laughs> <laughs> पन्नासशे कोटी रुपयाची संपत्ती आजीने तुला दिली मग तू वय वर्ष पन्नास पर्यंत भाजी का विकत होता बाबा काय हे चांगलंय आता वाल्मिकी कराडच्या संपत्तीचे जे बाहेर यायला लागले डिटेल्स आहेत या डिटेल्सला डिटेल गोपीनाथ मुंडेंपासून सगळ्या लोकांचा सपोर्ट असल्याशिवाय हे झालंय का आणि माझं त्यात म्हणणं असं आहे की वाल्मिकी कराडची जर ही संपत्ती सांपत्तिक स्थिती आणि हे सगळं जर oh. पावर वापरण्याची पद्धत बरोबर त्याची असेल तर वरच्या ह्यांची काय असेल अहो म्हणजेच धनंजय मुंडे याच नाव घ्यायला सुद्धा बीड मध्ये परळी मध्ये लोक घाबरतात त्याच हेच कारण आहे कारण दुसऱ्या दिवशी तो माणूसच दिसत नाही अरे बापरे हो गंभीर आहे हे सर आणि हे जर नीट खोदलं गेलं आणि धनंजय मुंडेंना अटक झाली तर यातनं आणखी शेकडो गोष्टी बाहेर येणार <laughs> देवेंद्र फडणवीस फेकायला पाहिजे होतो त्याला बाहेर परिस्थिती अशी आहे की राजकीय अपरिहार्यता हे कारण सांगून काही उपयोग नाहीये देवेंद्र फडणवीसांना सुद्धा याच पद्धतीने जर त्यांचं राजकीय मरण हवं असणार असेल तर त्यांनी काही करावं आता दिसतंय ना सगळं स्पष्ट लोकांना मग एवढं स्पष्ट दिसत असताना त्याने त्याला मध्यमार्गांना फेकून द्यायला पाहिजे ना फक्त काय केलं तुम्ही तर त्याला पालक mm. ते पालकमंत्री पद न देता अजित पवारला दिलं यातन काही लोकांच्या मनाची शांती नाही होणार आहे सुरेश धसला नाही मी आता ह्या पक्ष गेला तिकडे तरी चालेल पण मी आता यातनं बाहेर नाही पडणार या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप वाईट आणि विचित्र चाललेलं आहे या आजच्या तुमच्या सकाळपासून मी पाचशे लोकांना हा लेख पाठवलेला हो आहे संदीप वागसोरे म्हणून एक शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा एक चांगला पोरग आहे त्यांनी सुद्धा आज दोन अतिशय उत्तम लेख लिहिलेले एक ले। तिकडं नगरकडच्या वगैरे दैनिकात लिहित होतो पण अतिशय सुंदर लिहितो त्याच्याही लिखाणाची एक दोन तुम्हाला सहज पाठवून ठेवतो बघा तुम्ही पण आणि पार। पार। परिस्थिती अशी आहे सर या सगळ्या याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पुढच्या दोन तीन वर्षामध्ये शिक्षण क्षेत्र महाराष्ट्राचं पन्नास माग जाणार आता तुम्ही इतके वर्ष काम करता प्राध्यापक म्हणून शिक्षक म्हणून प्राचार्य संस्था चांगल्या चालवतात सुदैवानं तुमच्या संस्था चालकांचं वर्तन अधिक चांगलं आहे तुलनेनं त्यांचा हेतू चांगला आहे बरोबर तिथं तुम्हाला आलेला अनुभव हा सांगताय तुम्ही हो तर बाकी या ठिकाणी काय असेल आता बाकीच्या ठिकाणची दोन कॉलेज नव्या निर्माण झालेली सांगतो mm. शिवाजी विद्यापीठामध्ये दोनशे एकोणनव्वद ग्रँटिन एड कॉलेज आहेत आणि mm. शिवाजी विद्यापीठामध्ये एकशे सोळा नॉन ग्रँटची कॉलेज आहेत mm. त्याच्यातही या वर्षी आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेजांना पुन्हा परवानगी दिली mm. पुन्हा परवानगी दिलेली दोन कॉलेज त्यातलं एक कॉलेज आहे हातकणंगल्याच्या पुढं आणि mm. एक कॉलेज आहे इकडे तुमच्या गोवा बॉर्डरला म्हणजे ते गारगोटी वगैरे नाही त्याच्या पुढं या दोन कॉलेजमध्ये परिस्थिती अशी आहे आर्ट्स ला जिथ प्रवेश मिळत नव्हता अशी दोन कॉलेज पूर्वी आपल्याकडे असायची एक कॉलेज म्हणजे कवठेमंकाच आणि दुसरं कॉलेज म्हणजे जतच या दोन कॉलेजमध्ये विद्यार्थी संख्या हजार बाराशेनी ची कमी झालेली आहे आणि ही जी दोन नवीन कॉलेज आहे इथं प्रवेश घेतलेला आहे तिथं मेडिकल सारखं पॅकेज आहे मेडिकल म्हणजे मी ऑपरेशनच्या मेडिकलचं म्हणतो दवाखान्यांच्या ऑपरेशन शेड्यूल सारखं तिथं ला बारा हजार रुपये भरायचे आणि फक्त परीक्षेच्या वेळेला यायचं तिथं बाकी सगळं कॉलेज बघणार बारा हजार रुपयांनी सहाशे मुलांनी प्रवेश घेतलाय बी ला एकही मुलगा येत नाही मध्ये हो सगळीकडे अशी कॉलेजेस आणि राजकीय पोटाऱ्यांची कॉलेज आहेत आणि मला चार दिवसांमध्ये त्याची नावं मिळतील नावं मिळाली की मी तुम्हाला पाठवतो नंबर फोन नंबर सह पाठवतो कवठे वसंतदादा वसंतदा कॉलेज आहे ते कवठे मंकाळच्या कॉलेज मधले विद्यार्थी कमी झाले तिथनं शेजारी मायणी म्हणून गाव आहे बघा मायणीला तीन तीन चार चारशे विद्यार्थी का तर त्यांनी यायचं नाही कॉलेजला काही नाही त्याला डिग्री पर्यंत हे ढकलणार पुढं पुढे रामराज रामराजे कॉलेज ते आहेत चांगली कॉलेज आहेत ती जतचं कॉलेज आणि कवठे मांकाळचं कॉलेज अतिशय चांगले कॉलेज आहे दोन्ही कॉलेज आहेत तिथली विद्यार्थी संख्या मोठी होती ती कमी वर आलेली आता या कारणांनी बाबर सर प्राचार्य हो अशोकराव बाबर अशोक बाबर मी पण गेलो होतो ते मी पाहिलेत होय होय हो त्या पॉलेजला सर बाबर सरांनी आपल्या आर आर पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यांनी चार वेळेला त्यांना सांगितले त्यांचे विद्यार्थी अशोकरावांचे सांगितलं ऐकलं नाही अशोक बाबरांनी मंत्रालयाच्या समोर वरचे सगळे कपडे काढून बनियन आणि शर्ट काढून उपोषण केलं तेव्हा त्यांनी मान्यता दिली सहा तुकड्या दे तुझ्याकडे नाही तर दहा दे परवानगी देतो म्हणून hmm. त्या कॉलेजला आता विद्यार्थी नाहीत का नाहीत तर सगळं रितसर व्यवस्थित चालू आहे म्हणून नाहीत विद्यार्थी आमच्याकडचे <laughs> सगळे विद्यार्थी अकॅडमी जातात अहो ही किती मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे लोकांची बघा मला ते चार कॉलेजची नावं द्या देतो मी तुम्हाला देतो आणि अजून एक मुद्दाला लक्षात घेऊयात आपण चांगलं काम याच्यावरती होणं गरजेचं आहे हो सर मी देतो गेल्या आठवड्यात आठवड्यातही मी तुम्हाला दोन वेळेला फोन करण्याचा प्रयत्न केला मी प्रत्येक रविवारी लेख वाचतो दोन चारशे लोकांना पाठवतो आजचा तर जवळपास पाचशे प्राचार्यांच्या ग्रुपवरती पाठवलेला आहे बापरे होय भेट yes, हे आता अस्वस्थ आहे कुठे लागते दुपारी आज नाही लागत रविवार असून पण मी तुम्हाला सॉरी डिस्टर्ब केलं सकाळी ना, नाही नाही रविवारी काय मी असतोच जो, मी जोर येस सर आज आमची जनरल बॉडी मिटिंग आहे त्यामुळे मी भिलवडीतच आहे आता तीनला मिटिंग आहे